नमस्कार. तुम्हाला स्वप्नात हे तीन पक्षी दिसले तर समजून जा, प्रगतीचे दार खुली झाली झाली आहेत. जाणून घेऊया स्वप्नशास्त्राबद्दल. हिंदू धर्मात धार्मिक दृष्टिकोनातून बरीच शास्त्र सांगितली गेली आहेत. वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि बरंच काही. यापैकी एक आहे स्वप्नशास्त्र. अनेकदा आपल्याला स्वप्न पडतात, पण त्या स्वप्नांचा गूढ अर्थ कळत नाही. पण स्वप्नशास्त्रात त्याबाबत सांगितलं गेलेलं आहे. आपण झोपेत असतो आणि आपल्याला काही ना काही स्वप्न पडतं. स्वप्न हे प्रत्येकालाच पडत असतं, पण त्याचा नेमका अर्थ काय हे आपल्याला कळत नाही. पण आपल्याशीच निगडीत काही ना काही संकेत असतात. स्वप्नातून आपल्याला काही ना काही संकेत दिले जातात, तर ते आपल्याला जाणून घेणं महत्त्वाचं असतं. जर तुमच्याही स्वप्नात हे तीन पक्षी येत असतील तर जाणून घेऊया या तीन पक्ष्यांचा काय अर्थ आहे. स्वप्नात वारंवार साप दिसत असेल तर आपल्याला पितृदोष असल्याचे संकेत मिळतात. दुसरीकडे काही पक्ष्यांचं स्वप्नात दिसणं चांगलं मानलं जातं. तीन पक्ष्यांचं स्वप्नात दिसणं प्रगतीची दारं खुली होणार असल्याचे संकेत देतात. स्वप्नशास्त्रानुसार रात्री स्वप्नात घुबड दिसलं की लक्ष्मीची कृपा होणार असल्याचे संकेत असतात. कारण घुबड हे देवी लक्ष्मीची वाहन आहे. आपल्यावर देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे असे संकेत या माध्यमातून मिळतात. देवी लक्ष्मी कृपा करणार असल्याचे पहिल्यांदा आपल्याकडे हे संकेत मिळतात. लक्ष्मी आपल्यावर कृपा करणार असते त्यावेळेस पहिल्यांदा आपल्याकडे वाहन पाठवते असं सांगितलं जातं. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात मोर दिसणंही चांगले संकेत आहेत. स्वप्नात मोर दिसला की काहीतरी मोठं आणि चांगलं घडणार असल्याचे संकेत मिळतात. तसेच सुख समृद्धीची दारं खुली होणार असल्याचं समजतं. स्वप्नात पोपट दिसणंही शुभ मानलं जातं. वडिलोपार्जित संपत्तीतून चांगला परतावा मिळणार असल्याचे संकेत यातून मिळतात. त्यामुळे या तीन पक्ष्यांचं स्वप्नात दिसणे शुभ मानलं जातं. पण अशी स्वप्न कोणासोबतही शेअर करू नका. आपल्याला संकेत मिळाल्यानंतर त्या दिशेने काम सुरू करणं महत्त्वाचं आहे. आपल्याला त्या कामातून यश मिळेल आणि आर्थिक मार्गही खुली होतील असं स्वप्नशास्त्र सांगतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन पक्ष्यांबद्दल माहिती पाहिली. तर माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.